नमस्कार. ही सर्व पुस्तकं तुम्ही बघितली असाल. ही कोणी ए सीमध्ये बसून लिहिणाऱ्या लेखकाने नाही, तर एका गिरणी कामगार लेखकाने लिहिलेली आहे. याहूनही अधिक उत्कृष्ट अशी पुस्तकं त्यांनी लिहिली आणि महाराष्ट्र शासनानं त्यांना पुरस्कारही दिला आहे. बघून घेऊया धाडसी आणि प्रतिभावान लेखकाची जीवनप्रवास कसा होता तो. गिरणी सुरू, डोक्यावर पांढरी टोपी आणि पांढरा टी शर्ट, पायजामा घातलेले, वयाची सत्तरी ओलांडलेले हे गृहस्थ महादेव मोरे. आणि हेच महाराष्ट्राचे कर्नाटकमध्ये राहूनसुद्धा एक प्रतिभावान लेखक, ज्यांनी मराठी भाषेचा आग्रह धरला आणि मराठी भाषेला एका खूप गुणी लेखक मिळाला. शाळेत असताना त्यांना वाचनाचा छंद अडला आणि पुढे ते वाचतच गेले. वडील टॅक्सी चालक, घरी नऊ भाऊ आणि तीन बहिणी, सगळ्यात मोठे तेच. आणि अशी बेताची परिस्थिती असताना त्यांनी शिक्षण घेतलं, ते पण दहावीपर्यंत. पुढे त्यांना काम करावं लागलं आणि काम करूनसुद्धा ते लिहित गेले. गिरणीतल्या याच बाकावर त्यांनी बसून चेहऱ्यामागचे चेहरे, चिताक असे ग्रंथ लिहिले आणि कथासंग्रहांना या महाराष्ट्र सरकारने राज्य पुरस्कारसुद्धा दिले. आणि त्यातूनच त्यांना प्रेरणा मिळत गेली आणि ते लिहित गेले. सोबतच संपूर्ण देशभरात जी चर्चा चालू होती निपाणी तंबाखू आंदोलनाची, त्यावर त्यांनी झुंबड ही कादंबरी लिहिली. आणि गिरणीच्या याच बाकावर बसून त्यांनी तेथील व्यथा, त्या कामगारांच्या समस्या सर्व त्या कादंबरीमध्ये एक कथेच्या रूपामध्ये मांडल्या. सतरा कादंबऱ्या, सतरा कथासंग्रह आणि चार ललित लेख एवढं लिहिलेला हा लेखक पोट भरण्यासाठी गिरणी काम करत असेल असं कोणाला वाटेल का? पण ते कर्तव्य म्हणून ह्या सर्व गोष्टी करत होते. त्यांना वाटायचं की लिहिणं हा माझा छंद आणि बाकीचे काम हे संसारासाठी मला करावं लागतात. मराठी साहित्यात भरीव योगदान देणारे हे लेखक कन्नड मुलखात म्हणजे कर्नाटकमध्ये राहूनसुद्धा त्यांनी मराठीत आग्रहाने लिहिलं. सोबतच त्यांचं जे दहावीपर्यंत शिक्षण झालं ते निपाणीचे हायस्कूल शिक्षण पूर्ण करून ते पुढे नंतर कोल्हापूरला आले. तिथे गोखले कॉलेजात त्यांनी शिक्षण घेतलं आणि खूप वाचन केलं. या वाचनातूनच त्यांनी साने गुरुजीचं श्यामची आई सोबतच बाकीचे कथासंग्रहसुद्धा वाचले. शिक्षण सोडून निपाणीला त्यांना यावं लागलं, कारण ते इंग्रजी विषयात नापास झाले. आणि कथेला त्यांच्या प्रत्येक कथेला त्यांना दहा रुपये असे मानधन मिळायचे. त्यातून त्यांचा बाजार, सर्व गोष्टी असा हा खर्च या कथेच्या मानधनातून भागायचा. असा हा प्रतिभावान लेखक नंतर काही वर्ष त्यांनी गॅरेजमध्ये सुद्धा काम केलं आणि त्यांच्या त्या येणाऱ्या अनुभवातून ते पुढे कथा लिहितच गेले. म्हणजेच त्यांनी कथा लिहिणं सोडलं नाही. त्यांना टॅक्सीही चालवावं लागली, पण माणसं भेटत गेली. त्या माणसांच्या अनुभवातून त्यांनी त्यालासुद्धा कथेचं रूपांतर दिलं आणि कथा लिहिणं थांबवलं नाही. आणि त्यातूनच त्यांनी पुढे एकोणावीसी जात अशी कादंबरी लिहिली. त्या कादंबरीला वाचकांचा खूप प्रतिसाद मिळाला. गिरणी कामगार, टॅक्सी ड्रायव्हर, गॅरेज मेकॅनिक हे सर्व कामं करूनसुद्धा ते लिहित गेले.
अशा या माय मराठीच्या लेखाचं एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निधन झालं. तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.